अच्छा कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे नेते माजी आमदार अशोकदादा काळे विद्यमान आमदार आणि महाराष्ट्रातील एक कार्यक्षम आमदार सन्मान्य अशोक दादा काळे कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीते चाकणकर व्यासपीठावर उपस्थित संभाजीराव काळे पद्मकांत भाऊ कुदळे राजेंद्र बापू जाधव आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे मान्यवर पदाधिकारी आणि उमेदवार कोपरावच्या बंधू भगिनींनो या कोपराव शहरामध्ये गेली पन्नास वर्ष मी राजकारणामध्ये आहे होतो परंतु एवढी मोठी विराट सभा मी पाहिल्याचं मला तरी आठवत नाही आंबेडकर पुतळ्यापासून अहिंसा स्तंभापर्यंत जी गर्दी असते ती सभा यशस्वी झाली आणि ती सभा विजयाची असते असं समजलं जातं त्याच्यामुळे आजच्या सभे आजची ही सभा विजयाची आहे असं समजायला काही हरकत नाही मला या ठिकाणी अनेक गोष्टी मांडायच्या आहेत परंतु व्यासपीठावर प्रदेशाध्यक्ष आहेत रुपारीता आहेत त्यांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत मी फक्त सुनीलजी तटकरे साहेब यांना आभार यासाठी मानतो की मी अनेक वर्ष राजकारणापासून बाहेर असताना सुद्धा आपण मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये समावून घेतलं आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मला बोलवून घेतलं पुण्यामध्ये आणि त्यांनी मला आदेश दिला की काका तुम्ही सहकारी पतसंस्था चळवळीत काम करता तुमच्याकडं सहकाराचं जे व्हिजन आहे तसंच व्हिजन तुम्ही कोपराव शहराकरता वापरा एक व्हिजन डॉक्युमेंट तयार करा कोपरावचं आणि आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली तुम्ही माझ्याकडे या पाहिजे तेवढा मी देईल पण तिला अजिबात कमी पडणार नाही आणि माझी उमेदवारी जेव्हापासून जाहीर झाली तेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात इन्कमिंग एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढलं आणि आजच्या विजयाची सभा ही त्याच्यावर शिक्कामोर्तब करणारी ठरणार आहे याबाबत मला काहीही शंका नाही आणि मित्रांनो विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे विरोधक घाबरलेले आहेत याचा आत्ताच एक बातमी माझ्याकडे आली की त्यांनी माझ्या उमेदवाराच्या विरोधात न्यायालयात सुद्धा नावा दाखल केलेला आहे जेव्हा समोरचे उमेदवार घाबरतात त्याची प्रत सुद्धा आहे म्हणजे जनतेच्या मनातून मी आहे जनतेच्या मनातून मला उतरवता येत नाही म्हणून काहीतरी कुटाळक्या करून ते आता कोर्टामध्ये गेलेले आहेत त्यांच्या दाव्यामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि त्यांनी आतापर्यंत जे काही के काम केलेलं आहे आशुतोष दादांनी जो काही निधी आणलेला आहे त्या प्रत्येक कामामध्ये खोडा घालण्याचं काम, काम केलेलं आहे न्यायालय के आशुतोष दादाची भक्कम कार्यकर्त्यांची सुनीलजी गांगुले असतील मंदारजी पहाडे असतील विरेंदी बोरावके असतील कृष्णाजी आढाव असतील हे सगळे त्याला पुरून उरलेले आहे आणि कोपराव मध्ये विकासाचं काम मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे अनेकदा विचारलं जातं तीन हजार कोटी रुपयाचा निधी कुठे गेला मित्रांनो माझ्या समोर एक माहिती पत्रक आहे तीन हजार कोटी रुपयाचा निधी कुठे गेला याचं उत्तर आम्ही तुम्हाला या पत्रकातून दिलेलं आहे आणि हीच त्यांची नीती आहे नीती सारखी त्यांची नीती आहे ही पद्माकांत भाऊ आपण अनेक वर्ष अनुभवलेली आहे तर या इसाप नीतीला आपण हाडून पाडायचं आहे माझ्याकडे बोलण्यासारखे अनेक विषय आहेत परंतु आशुतोष दादा बोलणार आहेत तत्करी साहेब बोलणार आहेत रुपालिताही बोलणार आहेत त्याच्यामुळे ज्या ज्या वेळी कॉर्नर सभा होतील त्या त्यावेळी त्या कॉर्नर सभेमध्ये मी माझं मनोगत निश्चितपणे व्यक्त करील परंतु कोपरावकरांना एकच विनंती करतो या पुढं माझ्या आयुष्यातला एकच ध्यास कोपरावचा विकास माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत दिवसा रात्रीचे चोवीस तास मी कोपरावकरांसाठी उपलब्ध आहे माझे दार ओपन आहे मला मोबाईल चालू आहे यापुढे मी बाहेरगावचा जो काही माझा प्रवास आहे तो कमी करून माझा वेळ निश्चितपणे कोपरावसाठी देईल याची खात्री करणं देतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आणि जय कोपराव